शुक्रवारपासून मिरजेत मोहरम सणाची सुरुवात झाली. येथील हजरत ख्वाजा शमना मिरासाहेब दर्ग्यावर पारंपरिक पंजांची स्थापना करण्यात आली. यावेळी मोठ्या संख्येने भाविकांनी उपस्थित राहून धर्मभावनेने एकत्र येत सणाची सुरुवात केली. मिरासाहेब दर्गा आणि बारा इमाम दर्गा येथे पारंपरिक पंजांचे भेटी आणि शरबत वाटप हे या सणाचे प्रमुख आकर्षण असते. हिंदू मुस्लिम एकतेचे प्रतीक मानल्या जाणाऱ्या मोहरम सणानिमित्त महाराष्ट्र आणि कर्नाटकातून हजारो भाविक मिरज येथे पंजांच्या भेटी पाहण्यासाठी दरवर्षी मोठ्या प्रमाणात गर्दी करतात. यंदाही चार प्रमुख भेटी आयोजित करण्यात आल्या असून त्या मिरासाहेब दर्गा आणि बारा इमाम दर्गा या परिसरात पार पडणार आहेत. भाविकांच्या सोयीसाठी सर्व आवश्यक सुविधा उपलब्ध करून देण्यात आल्या आहेत. सणाच्या पार्श्वभूमीवर संपूर्ण उत्सव डॉल्बीमुक्त होणार आहे. पारंपरिक वाद्यांच्या गजरात आणि श्रद्धेच्या वातावरणात सण साजरा होईल, अशी माहिती जमातचे प्रतिनिधी अजरक शरीक मसलत यांनी दिली.
मी असगर शरीफ मसलत, हजरत खाजा शमना मिरासाहेब दर्गा खादिम पुजारी. या ठिकाणी आजपासून मोहरमची सुरुवात झाली असून आत्ताच या ठिकाणी मोहरमखान्यामध्ये मिरासाहेब दर्ग्याच्या पंजाची स्थापना झाली असून सर्व हिंदू मुस्लिम बांधवांना मोहरमच्या आणि मुस्लिम नवीन वर्षाच्या सर्वांना या ठिकाणी शुभेच्छा देतो. या ठिकाणी सालाबादप्रमाणे मोहरम हा मोठ्या प्रमाणात साजरा करण्याचा निर्णय दर्गा खादिम जमाततर्फे घेण्यात आला असून येणाऱ्या भाविकांची खास राहण्याची आणि इतर सर्व व्यवस्था या ठिकाणी दर्गा खादिम जमाततर्फे करण्यात आलेली आहे. मोहरम सण हा हिंदू मुस्लिमचे एकतेचे प्रतीक म्हणून महाराष्ट्रावर कर्नाटकमध्ये प्रसिद्ध आहे आणि आगळ्या वेगळ्या पद्धतीने मिरजेमध्ये मोहरम साजरा केला जातो. या ठिकाणी लाखो भाविक या ठिकाणी दर्शनासाठी मग मुंबई असेल, पुणा असेल, इतर राज्यातून सुद्धा या ठिकाणी भाविक येत असतात. तर दर्गा खादिम जमाततर्फे सालाबादप्रमाणे यावर्षी सुद्धा ज्यावेळी शेवटच्या दिवशी दहावीच्या दिवशी शरबतचे जे गाड्या निघतात त्या गाड्यावर डॉल्बीला बंदी घातलेली आहे. तसेच स्पीकरवर सुद्धा अश्लील गाणे, फिल्मी गाणे लावण्यास सुद्धा बंदी घालण्यात आलेली आहे. याची सर्व शरबत गाड्यावाल्यांनी नोंद घ्यावी. या ठिकाणी महापालिका असेल, पोलीस प्रशासन असेल, MECB असेल, या सगळ्यांच्याकडून या ठिकाणी जे जे सुखसुविधा भाविकांना देता येतील ते सर्व सुविधा देण्याचं काम तिन्ही प्रशासनाकडून चालू आहे. आणि दर्गा खादिम जमात आपल्या सर्व भाविकांची सोय आणि व्यवस्था करण्यासाठी सज्ज असून दर्गा खादिम जमाततर्फे मी सर्व हिंदू मुस्लिम भाविकांना विनंती करतो की आपण पुढील जे जे मोहरम सणाच्या निमित्ताने कार्यक्रम होणार आहेत त्या सर्व कार्यक्रमाला आपण उपस्थित राहावं असे मी दर्गा खादिम जमाततर्फे आवाहन करतो.